विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव ईश्वरी हेमंत टिळे. माझ्या शाळेचे नाव अभिनव बालविकास मंदिर, नांदूर मध्यमेश्वर. मी इयत्ता तिसरी शिकते. पाठाचे नाव वासाची किंमत. कुंदापूरजवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षांची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजारातील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. शिवानी हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. हलवाई म्हणाला, "ए मुली, चल पैसे काढ." शिवानी म्हणाली, "कसले पैसे?" हलवाई म्हणाला, "मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस, त्याचे पैसे." शिवानी म्हणाली, "अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजेत." म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघांची गर्दी जमली. शिवानी म्हणाली, "काय माणूस आहे हा." गर्दीतले लोक म्हणाले, "नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे, खुळाच दिसतोय." शिवानीला काहीतरी सुचले. "ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते." असे म्हणून गर्दीतून वाट काढत शिवानी आईबाबांकडे निघाली. शिवानी म्हणाली, "आई, भाजी विकून आलेले चिल्लर पैशांची थैली दे ग मला." आई म्हणाली, "काय ग, काय झालं, कशाला पाहिजे?" शिवानी म्हणाली, "अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल." चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाले. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत दोघी निघाले. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. शिवानी म्हणाली, "मिळाले पैसे?" शिवानी म्हणाली, "कसले पैसे? कुठे मिळाले?" शिवानी म्हणाली, "अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज. बरोबर की नाही?" "बरोबर," गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र भेटीत पैशांची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. धन्यवाद.